नमस्कार, संगीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कुंडी बनवण्याचं दाखवणार आहे. माझ्या बहिणीची कमेंट होती की मला कुंडी बनवता येत नाही. माझ्या वहिनींना बनवायचं त्यांना जमत नव्हतं, म्हणून ते म्हणत होते तुम्ही मला आहे ना दाखवून द्या. आमच्या पहिले बनवलेले आहेत, त्यांना खूप आवडल्या, तर तुम्ही तसं बनवा बुवा, आम्हाला दाखवा. ही बघा, ही कुंडी मी 70 रुपयाला घेतलेली होती. एवढे छान झाडे जगले आणि गुलाबाची झाड लावलेली होती, त्याच्यामध्ये फुलं वगैरे यायला लागले ना, आमची कुंडी तुटून गेली, त्यामुळे खूप हे वाट झालं. म्हणून म्हटलं बघा, ही मी ही घरी बनवली आहे बकेटची, किती छान बनवून घेतलेली आहे. ही कुंडी बाहेर विचारायला गेले तर 150-200ला मिळत होती. म्हटलं मग चला आपल्याला इथे घरी तर आपण घरी करून घ्यायची. आम्ही पुढे ठेवलेल्या आहेत बाकीच्या 5-6 कुंड्या. मग मी त्या दिवसापासून बनवायला लागलेली आहे. जेव्हा लागले तेव्हा कुंडी बनवून घेते. आता माझ्या बहिणीला पण लागत होती, तर माझ्या बहिणीला जमत नव्हतं कुंडी. मग ती म्हणे मला दाखव बाई कशी बनवते, मग मी दाखवते आता तुम्हाला. तर बघा, मी वाळू घेतलेली आहे, एक टप वाळू घेतलेली आहे गाळून, आणि हे 20 रुपयाचं शिमीट आणून घेतले. 10 रुपये किलोप्रमाणे मी 2 किलो शिमीट आणलेलं आहे. आता मी ते कुंडी बनवते, तुम्हाला दाखवते. हे दोघं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगला माल कालून घ्यायचा आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, असं बनवून घ्यायचं आहे. आणि ही बकेट घेतलेली आहे, हे बघा, हिला थोडं आतून तेल लावून घ्यायचं आहे. आपलं कोणतंही तेल चालतं, तेल लावून घ्यायचं. थोडं तेलाच्या हात लावल्याने चिकटपणाने लवकर निघून जाते. तर मी तुम्हाला माल कालून आणि कशी बनवते ते बनवताना दाखवेल. दाखवा माल. हे बघा, असं घट्ट माल करून घ्यायचा आहे आणि असं झालं पाहिजे. बघा किती शिमेट वाटतंय तुम्हाला हिरवं असं केलं आणि बारीक वाळू आहे, असं घट्ट करून घ्यायचं आणि असं वरती खाली असं तळ करून घ्यायचं आहे. आणि असं पूर्ण शिमेट लावून बादली करून हे पूर्ण बकेट चोळून घ्यायचं. मला त्या याच्याने जमत नाही, हातानेच करून घेते. दाबून पण व्हायचं, पूर्ण असं करत करत वरती आणायचं. आता बंद करून देते.
व्यवस्थित बी दाखवत नाही.
हा ना, मला नाही दाखवायचं. हे बघा, असं करत का बरं?
मोठी करून लागला वाटतं का? छोटी याची करू का? अरे
हा.
हां, नाही मोठी आहे ना अजून शिमिटी.
पूर्ण मिरून जाईल.
अजून मधून काढून नंतर काढून घ्यायचं, करून करून मस्त पतली होते मग ती.
पूर्ण तर जाईल.
तासाभरात अजून दुपारी
मी रिकाम तिकडे कुठे जाऊन बसली?
असं करत करत वरती घेऊन यायची पूर्ण असं हाताने. माल जर जास्त पातळ राहिला ना म्हणजे खाली पडून जातो. पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं. तेव्हा तो असा आपला बकेटला लटकत चालून नंतर वरती अजून परत असं काय वांदा आहे. बनवून घ्यायची आहे आणि तासभर तिला सुकू द्यायची आणि परत मग आपल्या याच्याने भात्याने असं कोरून काढायचं आहे. ते कोरून कोरून हा पूर्ण साईडचा माल निघून जातो आणि मग तो आपण परत वरती वापरू शकतो. असं करून काढत राहायचं आहे आणि ते लगेच वरती लावायचं असं. हे बघा, परत ते काढून वरती लावायचं आहे. बघा अशी कुंडी तयार करून घेतलेली पूर्ण. आता अर्धा तास झालेला आहे. असा जाड भाग दिसतोय ना हा, आपण तेव्हा अशी जाडी मोठी करून घेतली. अशी अशा हाताने करून करून आणायचं इथपर्यंत, असं असं असं. मग खाली पडलं तर पडलं. नंतर बघा आता याच्याने असं कोरून घ्यायची. बघा किती छान आकार येतो तिला. पूर्ण असं कोरत राहायचं आहे, पूर्ण असं गोल थोडा अर्धा इंचचा असा थर ठेवायचा आहे. आणि अशी बघ पूर्ण हा असं गोल गोल कडा बघा कोरून कोरून केवढा माल निघालेला आहे, एवढा भरपूर निघालेला आहे बघा, भरपूर आहे. मग त्याला असं आपल्या साईडला पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. राहिलेलं पूर्ण असं गोल आपली कुंडी बरोबर पूर्ण असं फिरून घ्यायची गोल गोल. बघू शकता असा आकार द्यायचा आहे तिला. मग उंच कुंडी होते आपली. बघा पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. कोरून किती छान आकार आला तिला मध्ये गोल, आणि माती बी जास्त बसेल त्याच्यामध्ये. बघा आपली कुंडी किती छान आकार देऊन घेतलेला आहे, तुम्हाला दिसतंय ना. आणि आता हे बघा हे होल ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये असा खडा घालून घ्यायचा आहे. असा खडा घ्यायचा आहे लांब लांब, किंवा खिळा असेल तर खिळा, आणि त्याच्यामध्ये मध्ये होल पाडून असा टाकून घ्यायचा आहे. आणि नंतर आहे ना उद्या काढशाल तेव्हा तो खडा काढून घ्यायचा आहे, कारण की आपल्या मातीमध्ये पाणी, कुंडीमध्ये पाणी जास्त झालं की मग ते पाणी निघण्यासाठी थोडंसं हे होल ठेवावं लागतं, तरच झाड जगतो. नाही तुमच्याकडे खिळा असेल तर खिळा टाकू शकता, नाही तर बारीकसा खडा टाकून द्यायचा आहे. बघा किती छान झालेली आपली कुंडी. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पूर्ण व्हिडिओ बघा तरच समजेल कुंडी कशी बनवलेली सगळ्यांना. चालेल. काल बघा आपली कुंडी उलटी करून ठेवलेली होती. तिला बघा मी कसं सिमेंट लावून घेतलेलं आहे, चिकनं करून घेतलेलं आहे. थोडं सिमेंट लावून चांगली येऊन जाते. आणि वरती असे चार पाय केलेले आहेत, म्हणजे आपली कुंडी ठेवली बी तर खालून धुतली. चला बघा उलटी करून घेतलेली कुंडी किती छान झालेली बघू शकता तुम्ही. बघा मधून बी किती खोल आहे, खूप छान बनलेली. बाहेरून बघा सिमेंट लावून पाय पण आहेत तिला, बघा खाली पाय पण करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने करायचे आहेत. बघा मी मग्याच्या बी केलेल्या आहेत, आपल्या याच्या किती बनवून घेतलेल्या आहेत. मी भरपूर कुंड्या बनवून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. हे बघा या मग्याच्या केलेल्या होत्या. असं पद्धतीने छोट्या मोठ्या सगळ्या भरपूर कुंड्या, पुढे पण भरपूर आहेत आमच्या कुंड्या. तुम्ही असं करून बघा कसे झाल्या, मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा.